मी पण येतो तुझ्या घरी.
हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड समोर.
तू काय जसं कसं लाडाची टांग वगैरे बोलतो तसं.
हा, नमस्कार कर.
हा चल.
हरकत नाही, नाही व्यव हरकत नाही, तुझं काहीतरी चुकतंय. ए सुंदर सुंदर.
ट्रेन में बैठे थे.
काढ काढ काढ, सोड सोड, हात सोड, हळू पाय सोड. गुड.
नमस्कार, माझं नाव आरुष आहे.
हां, आणि तू काय करणार आहे?
आहे ना, अय्या.
गर्भासन. हां हां हां, कर कर, आता घाल बघू.
अजय, मग
पहिलं
हां
पायाला काय झालं?
हे आणि हे असं करायचं आणि हे मधलं हा
हां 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 हां
हो, तसं टाकायचं.
इथं घालायचं आणि
हां. ए निघाला निघाला, पाय पाय निघाला.
असं करायचं.
हां हां, डोकं उचल, डोकं उचल, नाही होत आहे. हर मानवर मानवर मानवर.
ते
हां, व्हेरी गुड. हां हां हां, मानवर, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
आजी माझं
नाही झालं, येतं येतं.
चालतं नाही आजी, मी पण कर.
अरे वा. हां हां
ओके.
आजी लोटा म्हणून ना.
हां, नाही. हां हां, पुन्हा. हां, व्हेरी गुड. हळूहळू हे प्रॅक्टिस.
आता मला आता
हां, आपटलं तर तोंड त्याचं मी याच्यावर बेडवर जाईल ना, म्हणून तसं त्याला तिथे घ्यायला सांगितलं.
आजी, मला पण येतो ऑलमोस्ट.
हळूहळू. हां, कर कर.
अरे आता असं होतं राहतं माझं, होत राहतं.
ओ आजी, अय्यो, किती अवघड आहे.
आता माझी बारी.
मान वर कर. मान तुम्ही जेवढी खाली घालाल ना, मग आप पुढच्या बाजूला झुकडा.
चल बाजूला. अरे येडायस का तू?
हा, ह्याचं छान झालंय. ए बाजूला वा, तुम्ही बाजूला वा. व्यवस्थित राहा दोन मिनिटं.
आजी, मी पण एकदा ट्राय करतो.
हां, पाय वर घे. व्हेरी गुड. हां, पण एक बाजूला हो रे आरुष. सुंदर गेला आरु, हितक्ष छान गेला. कर कर. हा, आता बरोबर आहे, तुझं पण बरोबर झालं. ह्याचा एकदम सुंदर सुंदर.
अरे गावाला पटकन.
जा जा, त्याच्या खालून जा विघ्नेश, जा त्याच्या खालून. ए त्याला धक्का न देता, त्याला धक्का न देता, त्याला धक्का न देता.
ट्रॅफिक जाम आहे, ट्रॅफिक जाम आहे, ट्रॅफिक जाम आहे, ट्रॅफिक जाम आहे. अरे पटकन, ट्रॅफिक जाम आहे.
ए आरुष जा.
आजी माझं शिकलो. आजी
आरुष मस्त गेला, आरुष छान गेला, आरुष छान गेला. हितक्ष जा. ए थांब, हितक्षला जायचंय.
आजी, माझ्या ट्रॅफिक जाम होतो. गाईस, माझ्या ट्रॅफिक जाम होतो.
चल, तू जातच नव्हता बरोबर. ए कर कर पार्थ, हितक्षला जाऊ दे.
असं आरुष सारखं जा.
आरुष सारखा जा हितक्ष.
इकडे लागतोय.
हे बघ, हे बघ, सुंदर.
मी
आ हा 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 हा, किती सुंदर.
येस, फुटबॉल फुटबॉलची टेक्निक कॉपी नको करू.
हा वाकडा गेला, वाकडा गेला, हरकत नाही, पण प्रयत्न केला. गुड.
अरे आता बिझनेसची चान्स.
काय मी काय?
आजी फक्त सरळमध्ये थोडंसं लागतं.
सुंदर सुंदर.
आजी उलटी मला पण शिकायची आहे.
Very good.
लागलं का रे?
हां, खेळ.
का मित्रांनो, माझी वाडी.
अरे वा, सुंदर सुंदर सुंदर.
अजून एक कर.
हां, वा वा. ए, सरकली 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 सरकली.
माईक नीट कर. ए, टाकली सरकली.
नाही.
ती जिम्नॅस्टिकच आहे ते.
व्हेरी गुड.
आजी आता मी मारू? नाही, खुर्ची आली.
हां हां.
आजी मी मारू? Come on, मार! आजी नको, लागेल.
अरे, सरकली सरकली सरकली.
आजी विघ्नेश नंतर मी मारू का? आजी कोलंटी उडी.
गुड गुड.
आजी मारू आजी.
हां, गुड.
आजी मी मारू कोलंटी उडी.
हां हां.
ए हिचाच तू मारणार आहे. आजी मी मारू कोलंटी उडी.
नाही.
गो.
पुक झुपुक.
हां, कर.
आजी मला नाही येत आता.
ए नाही, हे बरोबर नाही झालं तुझं. नाही झालं बरोबर. पुन्हा एक कर, पुन्हा कर, पुन्हा कर, पुन्हा कर.
नाही झालं ग बाई. बाई. ए, तुला पण तीन चान्सेस आहेत हा.
हे सुंदर.
अरे मला चुकलं, थांब.
हम्म.
परत ट्राय करतो.
चला काय नाही, तू तीन ट्राय तुम्हाला.